नमस्कार मंडळी, कशा आहात? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. Lucky Sky चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आम्ही इथे सर्व मैत्रिणी एकत्र जमलेलो आहोत. तर आमच्या एका मैत्रिणीचा आज वाढदिवस आहे. तर इथं आम्ही सर्वजणी आलेलो आहोत आणि त्यांनी बड्डे व भिशीची पार्टी अशी दोन्ही सोबत दिलेली आहे. त्यामुळे सर्व लेडीज इथे आलेले आहेत. तुम्ही बघू शकता, अजून बाकीच्या यायच्या आहेत. तर आता आम्ही बड्डेला इथे सुरुवात करत आहोत. तर इथं आता ओवाळून घेत आहोत त्यांना.
बाई अशी हात खाली झाली गाडी कशी बिचारी डायरेक्ट तिकडून गाडी अशी पळत पळत वर गेले, जॅकेट खाली घालून. काय पावर आहे बाई. काच लोखंड बिचाऱ्या भाऊलाच पळत जाते खाली वर खाली.
भाऊ कधी नच पळतो.
मी जाणार नाही डायरेक्ट अशी हात
बाई काही पळते, भाऊ कधी नच पळतो.
साड्या घेत नाही.
तुम्ही ओळख.
सिन्सिअरली केलं एकदम.
ऐक ना, तिची मम्मी सगळ्यांचे पैसे भरणार या.
हा ना, तेच ना. एकदम सिन्सिअरली आपण केलं.
तिला वाटतं तू पेमेंट नाही झाला.
अजून कोण राहिले का? तुझी मम्मी असा व्हिडिओ काढायचा. कमी राहायचंय का? मला असं झालं बाहेर जाऊ का घरात? नणंद बाई होती ना संग, त्याच्यामुळे निघता येईना.
तुमच्या काय खाऊ घाला दिवाळी मला. हा, मी जाते बरोबर.
फोटो काढू याच्यात. हा, ते काय लावलंय ना.
हो, चलो द्या.
ए, चला चला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Kalpana. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday dear Kalpana. Happy birthday to you.
ध्रुव, मम्मीला खाऊ घाल, ये.
फायनली इथे केक कापून झालेला आहे. आता त्यांचा मुलगा त्यांना केक भरवत आहे. इथे सगळ्या मैत्रिणी बसलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता सर्व मैत्रिणी एक एक करून त्यांना केक भरवणार आहे. तर तुम्ही बघा, सगळ्यांचा असा गोंधळ गोंधळ झालेला आहे, त्यामुळे व्हिडिओत काहीच समजत नाही आहे कोण काय बोलतंय ते.
दोन मिनिटं घे.
मजा
जा, हे कोणाचं उभं थांब, बघा.
नाही, आठ दिवस राहते नंतर.
हा, उडवायची काय राहते?
चला पटापट.
नाही, रोज करा फक्त.
नाही, पण त्या मानाने आम्ही खूप जुने जुने फोटो डायरेक्ट ओरिजिनल हात घेतली, कारण आमच्या घरची स्वतःची.
काढलं मी.
कोण घेतोय राणी? झालं. बर्थडे टू you. दोघं जण जा ना.
फोन कधी हो?
असं बसले बसले का खूप वेळ मध्ये असं दुखतो.
नाही, मी
बोला.
झाला आपला.
एवढा काय चोर आलाय का त्याला?
हे घ्या मीना मॅडम.
काम करून काम करून.
लावा हात, याला हात लावा.
मला वाटलं आज बर्थडे.
पाऊस बने निघा अंगाची कातडी माहित नाही. आली माझ्याकडं, घेतली गळ्यात घालून.
डबल फोटो झाला.
आज शनिवारची बाजार किती गाजीची काय माहिती. आपण काय म्हणायचं वाचणार आहे असं. ये, ये पाय. ये बाई. लावायचं केसाला.
त्यांची त्यांची पुरी मी कंप्लीट केली.
आम्हाला आम्हाला माल.
आज आपला दिवस आहे, आज आपला दिवस आहे. हा छान आला एक.
सृष्टी, तुम्ही काय बेटा?
हा बस.
नाही.
नाही का?
होय, आज दादा किती लांब आहे.
होय,
किती?
बर्थडे गर्लनी आम्हाला सर्वांना पावभाजीची पार्टी दिलेली आहे. तर इथे सर्व मैत्रिणी आता प्लेट्स वगैरे तयार करत आहेत, बाकीच्या बाहेर बसलेल्या आहेत. तर इथे सर्वजणी आता पावभाजी खात आहेत. पावभाजी खूप छान झाली होती आणि खूप मस्त असं टेस्ट होता. तर सर्वांना पावभाजी आवडलेली आहे. आता
यांना पावभाजी दिली नाही. हा.
आता इथे सर्वजण सर्वजणी पावभाजी खाऊन गेल्यानंतर इथे आम्ही एवढ्या जणी बसलेलो आहोत. तर आम्ही सर्वजण आता इथं पावभाजी खाणार आहोत. तर तुम्ही बघू शकता. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. आजचा बर्थडे पार्टी सेलिब्रेशन हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास एक लाईक नक्की करा. धन्यवाद.